नमस्कार, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचे आपल्या Vidarbh Katta Recipes या यूट्यूब चॅनलवर. आज मी बनवलं आहे आवळ्याचं लोणचं, कारण आवळ्याचं सीझन सुरू आहे, त्यामुळे मी हे लोणचं स्टोअर करून ठेवण्यासाठी बनवलेलं आहे. तर सर्वप्रथम आवळ्याचं लोणचं बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य पाहिजे ते इथे मी दाखवले. तर इथे मी एक चमचा मेथी दाना, त्यानंतर एक वाटी भरून साधारण मोहरीची डाळ होती माझ्याकडे तितकी घेतली, त्यानंतर दोन चमचे मोहरी घेतली, त्यानंतर साधारण एक वाटी मी गूळ घेतला, जिरं घेतलं. खडे मसाले माझ्याकडे सगळेच नव्हते त्यामुळे खडे मसाले टाकणे आवश्यकही नाही आहे. जिरं घेतलं दोन चमचा, गूळ घेतला एक ते दीड वाटी आणि मिरे घेतले, काळे मिरे, त्यानंतर सोप घेतली दोन चमचे आणि मिरच्या आणि आवळा हे दोन्ही मिक्स करून मी लोणचं बनवणार आहे. तर इथं एक किलो आवळा घेतलेला आहे मी, आवळा वाफवून घेतला, त्यानंतर त्याच्या फोडी पण करून घेतल्या आणि मिरच्या पण छान धुवून स्वच्छ सुकवून घेतल्या, कोरड्या करून घेतल्या विशेष म्हणजे. आणि आवळा पण असा सुकवून घ्यायचा, थोडा वेळ उन्हात ठेवायचा किंवा मग फॅनमध्ये ठेवून त्याचं पाणी सुकवून घ्यायचं. म्हणजे खूप दिवसासाठी जर आपल्याला लोणचं स्टोअर करून ठेवायचं असेल तर ही पद्धत नक्की करायची. आवळा सुकवून घ्यायचा, त्याचं पाणी पूर्ण सुकवून घ्यायचं. त्यानंतर इथे मी जे जे भाजून घ्यायचे आहे मला जे साहित्य घेतले आहे मी, सोप, मेथीदाणा, मिरे, एक लव कलमीचा तुकडा, त्यानंतर जिरं, हे सगळं काही मोहरी वगैरे हे सगळं मी यामध्ये टाकून भाजून घेत आहे. भाजताना खूप जास्त भाजायचं नाही आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं. आधीच कढई गरम करून घ्यायची आणि नंतर त्यामध्ये टाकून घ्यायचं. साधारण एक ते दीड मिनिटासाठी हे मी भाजून घेतलेलं आहे मीडियम फ्लेमवर किंवा लो फ्लेमवर पण भाजू शकतो आपण, कारण खूप जास्त जर ते भाजलं गेलं तर त्याचा स्मेल हा वेगळाच येतो, त्याला मसाल्याचा प्रॉपरली फ्लेवर राहत नाही, तो जळका असा वास येतो, म्हणून जास्त भाजायचं नाही. त्यानंतर जे मी मोहरीची डाळ घेतलेली आहे ती पण थोडीशी भाजून घेत आहे. ही सुद्धा अगदी अर्धा किंवा एक मिनिटासाठी यामध्ये भाजून घेतली आहे. गरमच कढई आहे त्यामध्ये थोडा वेळ परतवून घेतली, कारण आपण ठेवून असते आपल्याकडे आणि थोडीशी सॉफ्ट वगैरे आलेली असते, नरम आलेली असते, त्यामुळे थोडीशी भाजून घेतली तर छान ती कडक होते, म्हणून ती भाजून घ्यायची, कारण आपल्याला लोणचं बरेच दिवस ठेवायचं असते. तर इथे मी एक चमचा कलौंजी घेतलेली आहे आणि ही सुद्धा मी भाजून घेत आहे. अगदी अर्ध्या मिनिटासाठी, काही सेकंदासाठी अशी गरम कढईतच परतवून घेतली ही पण कलौंजी. आणि कलौंजीसुद्धा मी एका वेगळ्या प्लेटमध्ये, म्हणजे ज्यामध्ये मी मोहरीची डाळ काढून घेतली त्यामध्येच मी ही कलौंजीसुद्धा काढून घेतली थंड करून. आता इथे बघू शकता तुम्ही, हे दोन्ही एकत्रच काढून घेतलं, कारण हे आपल्याला मिक्सरला फिरवायचंच नाही आहे, तसंच आपल्याला टाकायचं आहे तेलात. तर इथे मिक्सरला फिरवणारं हे जे साहित्य आहे याचा मसाला बनवायचा आपल्याला.
जाडसर असं पावडर बनवून घ्यायचं आहे. तर हे मिक्सरला फिरवून घेत आहे मी, थंड करून घ्यायचं आधी सगळ्यात महत्त्वाचं, आणि नंतर फिरवायचं. जर आपल्याला इन्स्टंट लोणचं बनवायचं आहे तर तुम्ही आवळे नाही सुकवले त्याचं पाणी तरी चालते, पण लोणचं मग तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवावे लागेल. पण जर आपण एक किलो दोन किलो असं जास्त प्रमाणात ब बनवणार असेल तर फ्रीजमध्ये ठेवणे शक्य होत नाही, बाहेरच ठेवतो. त्यामुळे ते आवळेचं पाणी आधी सुकवून घ्यायचं, छान कोरडे करून घ्यायचे आणि नंतरच त्याचं लोणचं बनवायचं. तर इथे मी एक किलो आवळे आहे तर त्यासाठी साधारण अर्धा किलो मी तेल घेतलं. तेल आपण फल्ली तेल किंवा सरसो तेल असं कुठलंही तेल तुम्ही जे वापरत असाल ते घेऊ शकता. आणि हे जे आहे आवळे आणि मिरच्या हे मिक्स करून ठेवलं. तेल कडकडीत तपवून घ्यायचं आणि नंतर मग थंड करून घ्यायचं. आणि थंड करताना ते पूर्ण थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि इथे तेल तापवून मी थंड करून घेतलं आहे. त्यानंतर यामध्ये मी हा मसाला टाकलेला आहे. तुम्हाला दिसतच असेल मसाला टाकलेला आहे, पण अजिबातही तो फ्राय झालेला नाही. असं टाकल्याबरोबर एकदम असं झाला नाही पाहिजे, त्याच्यावर फेस वगैरे यायला नाही पाहिजे. असं थंड तेलामध्ये हा मसाला टाकायचा आहे आपल्याला. तर इथे मी मिरची पावडर साधारण तीन ते चार चमचे मी टाकून घेतली, कारण आपण मिरची कमी वापरलेली आहे. साधारण पंधरा वीस मिरच्या मी कट करून घेतल्या असेल. त्यानंतर एक ते दीड चमचा हळद पावडर, एक ते दीड चमचा हळद पावडर टाकून घेतली, चार चमचे मिरची पावडर टाकून घेतली. एक किलो लोणचं आहे त्याप्रमाणे मी हे सगळं साहित्य टाकलेलं आहे. त्यानंतर हे मी कलौंजी आणि जी डाळ होती मोहरीची ती पण टाकून घेतली. आता हे मिक्स करून घ्यायचं आणि तेल कम्प्लिटली थंड झालेलं नाही आहे पण कोमट आहे, त्यामध्ये आपण मसाले टाकले तर लगेच ते फ्राय होत नाही. पण आत्ता हे मी मिक्स करून घेणार आहे. त्यानंतर ते थोडेसे हळूहळू असे फ्राय होत जाते आणि आपल्याला असंच यामध्ये पाहिजे असते, अशीच पोझिशन याची पाहिजे असते या तेलाची. आता तुम्ही इथे बघू शकता तेलावर थोडासा फेस आलेला आहे, म्हणजे आपण जितकंही म जितकेही मसाले टाकले त्यामध्ये ते सगळे काही छान फ्राय झालेले आहे. गॅस बंद आहे, गॅस सुरू नाही आहे. आणि तेल थंड करून घेतलं मी अगदी कोमट, आणि त्या कोमट तेलामध्ये हे सगळे मसाले टाकून घ्यायचे आहे. तर हे सगळी प्रोसेस झाली आपली. आणि आता हे पूर्ण तेल मसाल्याचं हे आपल्याला टाकायचं आहे. आपले आवळे जे आपण करून ठेवले आहेत तयार त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि इथे मी हिंग टाकून घेतला, हिंग साधारण अर्धा चमचा टाकून घेतला आणि परत मिक्स करून घ्यायचं. आता इथे आपले आवळे आणि मिरच्या तयार आहे आणि हे जे तयार तेल आहे आपलं मसाल्याचं बनवलेलं हे आपल्याला यामध्ये ओतून घ्यायचं आहे.
तर आत्ता इथे तुम्ही बघू शकता मी पूर्ण तेल यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि हे आता मिक्स करण्याआधीच आपल्याला यामध्ये एकतर मिक्स करून घ्यायचं, नाहीतर मिक्स करण्याआधीच यामध्ये मीठ आणि गूळ जे आपण बाजूला ठेवलेलं आहे टाकायचं ते सुद्धा आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर गूळ मी साधारण दीड वाटी यामध्ये टाकून घेतला आहे. गूळ टाकून घेतला. गूळ टाकल्याने त्याचा जो रस्सा आहे तो छान त्याला घट्टपणा असा येतो आणि टेस्ट पण बॅलेन्स होते. त्यानंतर मीठ हे मी एक वाटी पूर्ण टाकलेलं आहे एक किलो लोणच्यासाठी आणि हे छान मिक्स करून घ्यायचं. लोणचं बनवताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाण्याचा एक थेंबही तिथे लागला नाही पाहिजे कुठल्याच साहित्याला. म्हणून आपण सगळे जे साहित्य घेतले ते सगळे थोडे थोडे एक एक मिनटासाठी का होईना भाजून घेतले आपण. मीठ मला मिठाचा अंदाज नव्हता की जास्त होईल की कमी होईल, म्हणून मी अर्ध अर्ध करून टाकलं, पण पूर्णच वाटी त्यामध्ये मीठ मी ॲड केलं होतं. तर हे पूर्ण मीठ टाकून घेतलं मी एक किलोला एक वाटी. आणि जर एकही थेंब पाण्याचा इथे लागला तर लोणचं आपलं खराब होण्याची शक्यता असते जर आपण बाहेरच ठेवत असणार तर. आता हे लोणचं मी झाकून ठेवणार आहे रात्रभरासाठी, छान ते सेट होईल दुसऱ्या दिवशी सकाळीपर्यंत आणि नंतर ते आपल्याला भरून ठेवायचं आहे एखाद्या काचाच्या बरणीमध्ये. तर इथे तुम्ही दुसऱ्या दिवशी मॉर्निंगला मी दाखवत आहे हे लोणचं छान सेट झालेलं आहे. यामध्ये गूळ मीठ जे टाकलं होतं आपण ते बऱ्यापैकी वितळलेलं आहे आणि खूप छान असं दिसायला रसरशीत असं हे लोणचं दिसत आहे. आणि त्याला जे आपण तेल टाकलं ते अगदी परफेक्ट झालेलं आहे. मसालेदार आणि खूप असं घट्टसर छान असं हे लोणचं दिसत आहे. चवीलाही तितकंच चटपटं बनलेलं आहे. तुम्ही नक्की बनवून बघा असं प्र अशा पद्धतीनं लोणचं. लोणचं बनवण्यासाठी लागणारे साहित्य पूर्ण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, नक्की जाऊन चेक करा आणि कमेंट करून नक्की सांगा की कसं झालं ते. तर पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका. एक अशी छानशी रेसिपी घेऊन येईल. येणाऱ्या नवीन रेसिपीची माहिती तुम्हाला मिळत राहो यासाठी सबस्क्राईब करा आमचे चॅनल Vidarbha Katta Recipes आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.